नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ओढा गावात चोरी करणारे तीन चोरटे जेरबंद, एक लाख एक्क्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कामगिरी. आडगाव पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदार मार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की सदर दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेला दुधाचा डंप टँक हा दत्त चौक, अंबड लिंक रोड येथे विक्रीकरिता महिंद्रा जितो प्लस या गाडीमध्ये भरून येणार आहे अशी बातमी मिळाली. सदरच्या बातमीवरून दत्त चौक, अंबड लिंक रोड येथे सापळा लावून महिंद्रा जितो गाडी क्रमांक एम एच पंधरा जी व्ही शून्य एक चौवेचाळीस पकडली असता त्यात बसलेल्या वाहनातील इसमाचं नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचं नाव महेंद्र देवसिंग बागुल, वय एकोणावीस, राहणार दातीरमळा, अंबड लिंक रोड, Nashik. मनीष मदन सिंग, राहणार बुद्धविहार, अंबड लिंक रोड, Nashik. जमीरुल्ला अब्दुल्ला खान, वय राहणार दत्त मंदिर समोर, अंबड लिंक रोड, Nashik असे सांगून त्यांच्या ताब्यातील वाहनामध्ये दूध संकलन केंद्राच्या बाहेरून चोरीस गेलेले स्टीलचे दुधाचे डंप टँकचे साइंडर मशीनने कापलेले तुकडे मिळून आले. त्याबाबत संशयित आरोपी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने सदर गुन्ह्यात वापरलेले वाहन, ग्राइंडर मशीन व डंप टँकचे एकूण बावीस लहान मोठ्या आकाराचे तुकडे असा एकूण रुपये एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचा माल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक Nashik शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, रमेश कोळी, देविदास ठाकरे, महेश साळुंके, नाझीम पठाण, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी व पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.